आता या सगळ्यामध्ये अजून एक चर्चा होतीये की निवडणुकीनंतर अजित पवार जे आहेत ते कदाचित भूमिका बदलतील किंवा त्यांना या ठिकाणी माफ करून अजित पवार सोबत त्यांना घेण्यामागे काही तुमचे विचार असतील का किंवा तसं काही होईल का वेगळं समीकरण?
हा काही माफी किंवा कुणाला दोषी असं सर्वांचा प्रश्न नाही. प्रश्न फक्त एकच आहे, आयडिओलॉजी, तुमची विचारधारा. आज ज्यांच्यावर बसल्याची विचारधारा आम्हाला मंजूर नाही, आमची विचारधारा त्यांना मंजूर नाही असं म्हणता येणार नाही. कारण पाच पाच वेळेला आमच्या विचारधाराचा आमचा कार्यक्रम घेऊन ते निवडून येऊन सत्तेत बसले. आता काही आमचं काही ते धोरण आम्ही बदलवलं असं काही नाही आहे. आणि त्यामुळे जोपर्यंत ज्या विचारधारेला आमचा सक्त विरोध आहे त्यांच्याबरोबर जाऊन बसणे आणि त्यांच्या समेत काम करणं ही भूमिका असेल तर कुणालाच प्रवेश नाही. बरोबर असं नाही, कुणालाच. आयडिओलॉजिकल डिफरन्स आहे. आणि हे नसेल तर त्या ठिकाणी कुणाची अडवणूक केली जाणार नाही.
हम्म.